नमस्कार रसिक प्रेक्षकांनो, ऐका हो ऐका या आपल्या कार्यक्रमामध्ये मी नवनाथ ढमे आपलं सहर्ष असं स्वागत करतो. आपण ऐकत आहात डॅशिंग I P S अधिकारी दत्तात्रय मंडलिक यांच्या पोलीस कारकिर्दीतील चित्तथरारक घटना आणि त्यांनी सॉल्व केलेल्या गूढ आणि तितक्याच खतरनाक मर्डर केसेसचे सत्यकथन स्वतः त्यांच्याच तोंडून. सर, पुन्हा एकदा आमच्या कार्यक्रमात आपलं स्वागत आहे.
ओके, धन्यवाद.
अ, sir, fight for the right हे जे पुस्तक प्रकाशित झालेलं आहे त्या पुस्तकामध्ये अनेक घटना आहेत. तर त्या पुस्तकामध्ये एक अशी घटना आहे की काय yedenipanicha gabbarsing असं काहीतरी त्याच्यामध्ये एक चॅप्टर आहे, तर ती घटना आमच्या प्रेक्षकांना सांगा.
नक्कीच सांगतो मी. हे पहा, मी साधारण कोल्हापूरला मी एकोणीसशे नव्वद ते चौऱ्याण्णव साडेचार वर्ष कोल्हापूरला होतो मी, शहरचा प्रमुख होतो मी जवळजवळ.
हम्म.
आणि त्यानंतर माझी सांगली जिल्ह्यात इस्लामपूर डिव्हिजन या भागात डी वाय एस पी म्हणून झाला. माझ्याकडे आठ पोलीस स्टेशनचा प्रभारी होतो मी. आता त्या इस्लामपूरच्या डिव्हिजनचा चार्ज घेतल्यानंतर असं लक्षात आलं माझ्या का पहिला एक महिना गेला माझी ओळख करून घेण्यामध्ये, पण नंतर भयानक घटना भयानक असे एक एक समोर घडायला लागल्या. पूर्व इतिहास लोक येऊन सांगायला लागले, खंडण्या मागणं, खून करणं, बदला घेणं, शेतीच्या वादावरून असेल, कोणाचा रिव्हेंज असेल, कोणी सुपारी देऊन मर्डर करणं, अशा वेगवेगळ्या. आता तो भाग नुसता हादरून राहायचा. एक तुम्हाला सांगायला अजून मी पुढच्या कधी सांगेल, पण एक वेळ अशी होती की संध्याकाळी शेतकरी किंवा वस्तीवर राहणारे किंवा लोक शे लोक संध्याकाळी सहाच्या आतमध्ये आपापल्या घरी यायचे निघून.
हम्म. इतके घाबरायचे,
इतकं इतक्या दहशतीखाली तो भाग त्यावेळेला होता. मी चार्ज घ्यायच्या वेळेला हे लागल्यानंतर मला थोडंसं, अरे हे काय प्रकार आहे हा, इतक्या दबावाखाली लोक आहेत, दहशतीखाली येत आहेत, वेगवेगळ्या गुन्हेगारांच्या टोळ्या आहेत तिथे, सक्रिय टोळ्या राहायच्या आणि ते सक्रिय टोळ्या लपून छपून राहायच्या, ते काय ओपन राहत नव्हते. पोलीस पोलिसाचे प्रयत्न पूर्वीचे करत असतील ते नाही, पण हे घडल्यानंतर मी असं एक ठाम मनाशी विचार केला की आपल्याला याच्याशी पाठीमागं लागायचं आणि पाठीमाग गुन्हेगारी संपवायची आणि यांचं काय.
गुन्हेगारी संपवायची.
नंतर मी ह्या पद्धतीचा एक जिद्दच पकडली आणि मला तेवढी एनर्जी पण आतून मला मिळाली आणि मी त्याला लागलो. मी जवळजवळ तुम्हाला सांगतो, वर्षातले तीनशे पासष्ट दिवस असेल, त्या तीनशे पासष्ट दिवसापैकी तीनशे दिवस मी पूर्ण रात्रभर माझ्या आठ पोलीस स्टेशनपैकी चार पाच तीन चार पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि दोन तीन गाड्या राहायच्या आणि प एक प्रत्येक गाडीमध्ये दोन तीन कर्मचारी, ह्या सर्व टोळ्या उद्ध्वस्त करण्यासाठी आम्ही रात्रभर यांना फरारी राहायचे.
आणि त्यांना शोधायचा प्रयत्न करायचो. मग एक एका बाजूला कृष्णा नदी, दुसऱ्या बाजूला वारणा नदी, मध्ये पुढं सह्याद्रीची राग एका बाजूला एकदम कोकणाच्या बॉर्डरला काही पाकेट, आणि हा संपूर्ण ऊसाचं क्षेत्र, आणि हे लपून छपून लपून छपून यांचे कारभार चालायचे.
हम्म हम्म
कोणी त्यांना भाकरी पुरवणं, कोणी त्यांना डबे पुरवणं, कोणी त्यांना आर्थिक सुविधा देणं, काही काही वेळेला हे मुंबईला जाऊन राहायचे आणि परत फरार व्हायचे. अशा रीतीने वेगवेगळ्या टोळ्या होत्या. तर ह्या ज्या गुन्हेगारी टोळ्या होत्या या नेस्तनाबूत करण्याचा माझा प्लॅन चालू होता डोक्यामध्ये. आता यासाठी काय काय केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे वगैरे वगैरे असं चालू असतानाच एक दिवस अचानक न मला सांगता एक माझा जुना मित्र येडेनिपाणी गावचा पाटील नावाचा, तो आला ऑफिसमध्ये आणि इतर विषय निघाला इकडे तिकडे. आणि ते म्हणे, साहेब तुम्हाला एक इन्व्हिटेशन करायला आलं, हे द्यायचं आहे, आमच्या गावात एक छोटासा कार्यक्रम आहे आणि त्या छोट्याशा कार्यक्रमाला तुम्ही प्रमुख पाहुणे म्हणून या, असं त्याने म्हटलं मला.
हम्म बर.
आता म्हटलं छोटासा कार्यक्रम प्रमुख पाहुणे म्हटलं मी शक्यतो येत नाही आहे. तो फारच विनंती करायला, साहेब तुम्ही आता माझे जुने मित्र आहेत, माझं पण गावामध्ये इमेज वाढेल तुम्ही आला तर, तुम्ही एक डी वाय एस पी पदावर माझ्या जवळचे अधिकारी एवढे मोठे अधिकारी झालेत तर माझी इमेज वाढेल आणि आपण आलेलं बरं राहील चांगलं.
हा बरोबर. हम्म.
तो वारंवार विनंती करायला लागला, त्यांना नको म्हणत होता. बरं ठीक आहे, मग शेवटी कन्सेंट दिला आणि कार्यक्रम होता संध्याकाळच्या वेळचा. मग मी गेलो त्या टायमाला तिथं कार्यक्रमात. कार्यक्रमात एक छोटंसं स्टेज मांडलं होतं, पुढे लोकं होते, गाद्या टाकल्या होत्या स्टेजवर, बैठक व्यवस्था, पांढऱ्या गाद्या, आणि तिथं बसलो. मग आता मग हार तुरे वगैरे वगैरे झाले आणि मग मला त्याने काहींची ओळख करून द्यायला सुरुवात केली पाटला.
म्हणजे बाकीच्या पाहुण्यांची.
हां, पाकीतले जे काय स्टेजवर बसलेले उजव्या बाजूला डाव्या बाजूला वगैरे वगैरे.
हम्म हम्म
आणि तिथंच पहिले रांग सोडून सेकंड लाईनला माझ्या पाठीमागे जवळ एक इसम होता, चांगला शरीराने धष्टपुष्ट, एकदम बु बुटगेला असलेला आणि एक दाढी बिडी अशी जोराजोर वाढवलेली आणि थोडासा असा याच्या टाईप गुंडा टाईप असं फिलिंग त्याचा ॲपिरन्स जो होता तो याने माझी ओळख करून दिली. त्याबरोबर साहेब हे शिवाजी अलगुडे म्हणून आहेत आणि यांना आमच्या गावचा गब्बरसिंग म्हणतात यांना.
हम्म
अरे बापरे, म्हटलं गब्बरसिंग अलगुडे. मला शॉक बसला, माझ्या मनामध्ये लगेच चक्र फिरायला लागले की ह्या माणसाबद्दल मी आल्यापासून ऐकत होतो मधून मधून की गावामध्ये याला शेती भरपूर आहे, ऊसाची शेती आहे, हा कोणी सर्वकडून फुकट राबून घेतो, महिलांकडून फुकट राबून घेतो, खुरपून घेतो, शेतीची मशागत सर्वाकडून हा पिळवणूक करतो आणि जर पैसे मागितले काही त्रास दिला त्याचा वाडा आहे मोठा, त्या वाड्यामध्ये आणून हा हंटरने मारतो, हंटर ठेवलेले आहे घरामध्ये.
पिळवणूक करतो. ही सगळी माहिती तुमच्या पण आली होती.
हा हा ही माझ्यापर्यंत थोडी थोडी पण तक्रार येत नाही आहे. तर मागे पुढे पाहूया म्हटलं आता काय कोणाची तक्रार आली काय असेल तर.
<laughs> तो तो तुमच्या शेजारी.
आणि तो माझ्या शेजारी बसला, मला धक्का बसला, माझा कार्यक्रमातला मूडच निघून गेला. अरे हा गुन्हेगार माझ्या शेजारी बसला, हा असं पाटलाने मला बोलवलं कशाला अशा कार्यक्रमाला, म्हणजे मला थोडंसं नफरत तयार झाली तिथे. आणि कधी कार्यक्रम संपतो मी इथून जातो असं झालं मला.
मग कार्यक्रम किती वाजता होता?
कार्यक्रम रात्री आठच्या दरम्यान होता संध्या, हा रात्रीचा.
रात्रीचा होता. हा.
तर हा काय एक दीड तास कार्यक्रम चालला. तो कार्यक्रम अटेंड केला आणि मग मी ते चहा पाणी वगैरे जेवणाला थांबा वगैरे, मी काय थांबलो नाही, मी माझा निघून पटकन आलो त्या ठिकाणाहून. फार कथा होते वेगळ्या तो गावामध्ये किराणा आणला, त्याचे पैसे नाही द्यायचे, पानटपरीवर गेला, तिथं फुकटमध्येच घ्यायचं.
हम्म हम्म.
आणखीन अन्य जेवढे काही असेल वस्तू आणायच्या, हॉटेलला खायला गेला, इकडे गेला, तिकडे गेला, जे काय असेल त्याचं त्या दादा दादाच्या नावाखाली कुणी याला मागत नव्हतं, सारे दहशतीखाली
हॉटेलला खायला गेला फुकट. म्हणजे कुठल्याही बाबतीत तो पैसे हे देणंच नाही, सगळं
देणं नाही, अशा रीतीने स्वतःची त्याची मानसिकता तयार झालेली होती.
म्हणजे अत्याचारच करत होता सरळ सरळ.
हा अत्याचार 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 हे मला ताबडतोब स्ट्राईक झालं. अरे हे चक्र फिरलं, म्हटलं काय खरं नाही, हा याचं धाडस एवढं आपल्या इथपर्यंत येऊन बसायचं आणि परत गावचा गब्बरसिंग म्हणून सांगायचं आणि मग मी काय कामाचा.
<laughs> कधी पंच्याण्णवची गोष्ट नाही.
हां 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 पंच्याण्णव हां पंच्याण्णवच्या सुरुवातीची गोष्ट, एकोणीसशे पंच्याण्णवच्या सुरुवातीस.
हा.
मग माझं डोकं सटकलं, आलो मी घरी, जेवण केलं आणि परत ऑफिसला, माझ्या ऑफिसचा स्टाफ होता त्यांना बोलवलं दो तीन कर्मचाऱ्यांना, आणि मी परत ऑफिसला येऊन बसलो.
हम्म.
विचार करू याला काय करायचं आता, याला आत्ताच उचलायचं, कसं करायचं, याला आणायचं, बेड्या ठोकायच्या याला, सर्व काय मग आयडिया चालल्या.
हम्म.
मग रात्री पुन्हा एक अकरा वाजून दिले, अकरा साडे अकराला, आणि इथून काय इस्लामपूरमधून, हां त्याच रात्री दहा अकरा एक दहा बारा पंधरा किलोमीटरच्या आता दहा ते किलोमीटरचं अंतर होतं ते इस्लामपूरपासून.
त्याच रात्री. हां.
रात्री काढली गाडी, तीन कर्मचारी बरोबर निघालो, गेलो, त्याचा वाडा पाहिला, हा येडेनिपाणी वाड्याच्या बाहेर गाडी थांबलेली, टक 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 केला दरवाजा.
हम्म. येडा पाणी कसं वाडा, वाडाचं काय स्वरूप होतं?
वाड्या चिरेमध्ये जुन्या टाईपच्या अशा मोठ्या भिंती वगैरे असतात अशा पूर्ण, आणि एक मोठा दरवाजा जो असतो ना पूर्वीच्या काळात असे असं जुन्या काळातले शंभर दीडशे वर्षापूर्वीचे जे वाडे राहायचे त्याचे त्या टाईपचा वाडा होता.
हा, सागवानी मोठा. हा हा, टोलेजंग वाडा, हा लक्षात. हा. हम्म.
दरवाजा ठोठावला, बऱ्याच वेळाने दरवाजा उघडला. तो दरवाजा माझ्या डोक्यातच बसला होता माणूस, चला माझ्या शेजारी बसतो आणि एवढ्या पद्धतीने गुन्हेगारी आणि लोकांची पिळवणूक करतो, छळवणूक करतो, अत्याचार का अन्याय करतो, अत्याचार करतो,
हा हा. हा. लोकांवर अन्याय करतोय आणि परत रुबाबात रा- मिरावतोय
परत गावाच्या स्टेजवर वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या शेजारी बसतो. म्हणजे याचा याचा अजून मेसेज जातो ना, हा अजून याला कोणाची भीती नाही, त्याने अजून उद्या आणखीन पराक्रम मोठे करायला सुरुवात केल्या.
आणि लोकांच्यात मेसेज पण वेगळा जातो.
तुम्ही साहेबांचा हां असं साहजिक आहे ना.
हो, तो म्हणलं असतं डीवाय एस पी आपला मित्र आहे असं तुम्ही सांगितलं असतं. हम्म.
गेलो, दरवाजा वाजवला, दरवाजा उघडला, हा चड्डी बनियनवर आला, दरवाजा उघडला तोच.
हम्म.
मला काय माझा राग कंट्रोल झाला नाही, असा जोरात गालावर ठोशा मारला मी एकटाच, कर्मचारी पाठीमागे दोन, दाना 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 दाना, माझा कंट्रोल कंट्रोल झाला नाही. मी माझी ताकद होई तोपर्यंत मी ठक ठक त्याला काय केलं.
हं. त्याच्या वाईटपणाचा रागच आला होता तुम्हाला.
मग हां त्याच्या बायको आणि हे मुलं पण उठले, ते पण आले, साहेब कशाला मारता, कशाला मारता, काय झालं, काय झालं, काय झालं, तू हे हे गोष्टी करतो हे माहिती आहे का तुला? मग तो चुपच बसला पुढं, बा बायको काय बोलायला तयार नाही.
हा, म्हणजे घरच्यांना माहित नव्हते.
या सारं हां त्याच्या कथा घरच्यांना सारं माहिती आहे, पण जसं काय आम्हाला माहीतच नाही, पोलिसाला माहीत नाही, असं मी काय केलं, मी काय केलं, मी काय केलं.
हा. हम्म.
मग त्याची सिरीजमध्ये तो काय करतो हे त्याला तिथंच बोलून दाखवलं. चुपच बसला. मग उचलला तसाच घातला गाडीमध्ये, आणला आणला मग रात्रीचं काही त्याला केलं नाही, टाकला लॉकअपमध्ये, इस्लामपूर पोलीस स्टेशन लॉकअपमध्ये टाकलं.
हम्म.
दरम्यानच्या काळात त्याला रितसर गावा गावात तोपर्यंत जमा झालं आणि लोकांना समजलं गावातलं.
रात्रीच लोक आले असतात.
रात्री लोक जमा झाले तर लोकांच्या समोर आणलं, मग लोकांना समजलं की याला उचललं पोलिसांनी. लोक खुश, आतून खुश, बाहेरून बोलत नसेल, खुश झाले.
हां.
मग दुसऱ्या दिवशी मग पोलीस पाटलाला बोलवलं, बाकीच्या मग त्यांचे ज्यांच्या ज्यांच्यावर त्यांनी अन्याय अत्याचार केले त्यांची फिर्याद घेऊन टाकली आणि मग या याला टाकलं गुन्ह्यामध्ये अटक करून टाकलं.
हम्म.
गुन्ह्यामध्ये अटक केलं तर मग आता मग रिमांडला पाठवलं कोर्टात.
हम्म.
कोर्टातून गेल्यानंतर त्याला दोन चार दिवसाची काही रिमांड मिळाली.
हां.
रिमांड झाली, रिमांडवर मुला मग म्हटलं आता याला परत गावात घेऊन जाऊया, कारण याने कोणाकोणाचे फुकट खाल्लंय, कोणाकोणाच्या दादागिरी केली, कोणाकोणाला घरात कुठं मारित होता, कसा मारित होता, या याच्या सारे रनिंग पंचनामे करू म्हणून ठरवलं.
हां.
म्हणजे जिथं हा हंटरने मारायचा, आणायचा तो घरात, अक्षरशः वाड्यात, क्लोज वाड्यामध्ये येऊन ठोकायचा त्यांना, ही त्याची प्रॅक्टिस होती.
हां, म्हणजे कामगारांकडून काम करून घ्यायचं आणि पैसे मागितले की हंटरने मारायचा. अरे बा.
मग गावात नेलं त्याला, मग मग त्याला म्हणलं दाखव कुठं कुठं काय काय करत होता तो.
हां, अख्ख्या गावातून हिंडावला.
मग गावातून तो फिरत चालला, साहेब हे किराणाचं दुकान, हे पानटपरी, हे अमुक, हे तमुक, हां त्या मग तोच मग ह्या बुडवत म्हणायचा मी यांच्या यांच्याकडून घेतलं, पण तिथं त्यांचा तो साष्टांग दंडवत घालायचा, माफी मागतो म्हणून तुमची, हां चुकलं म्हणून त्या संपूर्ण पण गावाला एक शॉक बसला, हे काय झालं म्हणून.
ह्यांचे पैसे बुडवलेत, ह्यांचे पैसे बुडवलेत. चुकलं. <laughs> म्हणजे त्याची दहशतच तुम्ही मिटवली.
लोक आतून आतून लोक फार खुश झाले, जाम खुश झाले. हा असं मग त्याला पुण्यात अटक केलं, बाकीची प्रक्रिया तपास वगैरे काय प्रोसिजर केली. काही महिने तो जेलमध्ये होता. मग जेलमधून पुन्हा एकदा सुटून आला. मला समजलं जेलमधून सुटून आला.
हम्म.
मग मी पोलिसामार्फत त्याला निरोप दिला होता, तुला साहेबांनी बो भेटायला बोलवलं, आला इस्लामपूरला. मग त्याला परत विचारलं काय आता बरं आहे का तब्येत वगैरे, आता परत करणार काय भानगडी, अजून काय खंडण्या बिंडण्या, काय लोकांना मारहाण करायचं, पिळवणूक करायचं का?
हम्म. हम्म. त्रास देणं.
नाही साहेब आता मी सुधारलो, अजिबात करणार नाही. पहा म्हटलं, त्याला दम दिला मी, परत जर माझ्या कानावर आले, एकाला तू जरी त्रास दिला फक्त कानावर आले तर मी काय करतो हे तुला माहिती म्हटलं.
हां. हां.
नाही साहेब आता कधीच चूक होणार नाही माझी, जा म्हटलं, परत माझ्या कानावर अजिबात निगेटिव्ह गोष्ट येता कामा नाही. त्याला दिलं पाठवून त्याला.
अरे वा.
अशा रीतीने गेला त्या हां हां या गब्बर सिंग.
येडा निपाणीचा गब्बर सिंग.
तर ते झाल्यानंतरच्या काळात गेलं, बाकीचे काही तो काळ माझा भरपूर काय अशा अशा कित्येक घटना आहेत वेगवेगळ्या स्वरूपाच्या.
हां.
नंतर मी शेवटी इथं असताना माझं एक पुस्तक फाईट फॉर the right तुम्ही जे म्हणता त्याचं एक माझ्या जेवढ्या स्टोऱ्या आहेत त्या लिखित स्वरूपात मांडण्याचं काम एका लेखकाने केलं.
हां. हां.
आता लेखकाने ह्या सर्व स्टोऱ्या पाहिल्यानंतर त्याला यातली जी घटना आहे ही गब्बर सिंगची अजून एक घटना आहे, या दोघं माणसाला मला भेटायचंच म्हणजे साहेब, मी पुस्तक तोपर्यंत आपलं क्लिअर होणार नाही, अजून मला यांच्याकडून मटेरियल घ्या.
गब्बर सिंगची. हां. मग गब्बर सिंगला भेटायचे. म्हणजे याच्यानंतर हे किती वर्षांनी, हे पंच्याण्णवची गोष्ट आणि आणि आताची एकोणीस वीसची, म्हणजे पंचवीस वर्षानंतर
ही पंच्याण्णवची गोष्ट, ही एकोण अठरा एकोणीसची गोष्ट. पंचवीस वर्षानंतर ह्या पुस्तक लिहायला घेतलं त्यावेळेला लेखक मला म्हणायला लागला का मला याची जी भेटायचंच.
गब्बर सिंग.
हां, त्याने आग्रह केला, म्हटलं आता काय भेटून काय उपयोग आहे, आता तो त्याचं वय काय झालं असेल, आता काय करतो, नाही म्हटलं तरी पण भेटायचं.
हा,
बरं म्हटलं जाऊया. मग त्याचे आमचे दोन तीन मित्र होते आणखीन, लेखकाचे एक दोन मित्र, माझे एक दोन, आम्ही पुण्यातून निघालो आणि गेलो तिकडे. मी जायच्या अगोदर तिथल्या पोलीस स्टेशनकडून माहिती घेतली होती, हा सोकॉल्ड गब्बर सिंग शिवाजी अलगुडे घरी आहे का, कारण तो घरी आम्ही एवढ्या लांब जायचो तिथे आणि तो घरी नसता तर लेखकाला भेट नाही व्हायची त्याची.
पंचवीस वर्षानंतर. हम्म.
तो कुठं गावी जाणार नाही आणि घरी आहे का, घरी आहे का सध्या एक, आणि तो कुठं एक दोन दिवस त्याच्यावर वॉच करा का तो आम्ही येईपर्यंत तो गावाच्या बाहेर कुठं जाणार नाही, एवढं फक्त लक्ष असू द्या.
हम्म.
ठीक आहे म्हटलं आहे आहे.
म्हणजे हां, म्हणजे गावातल्या लोकांना पण बऱ्यापैकी माहीत झालं असेल तुम्ही येणार आहे.
हा नाही, आता मी निरोपच दिलता ना गावामध्ये पण पोलीस स्टेशनमार्फत माझे जे जुने लोक संपर्कात आलते ना, माझे बऱ्याच लोकांशी मोठ्या मोठ्या लोकांशी मैत्रीचे संपर्क संबंध झाले नंतरच्या काळामध्ये, तिथं जेवढ्या वर्ष राहिलो मी त्याच्यामुळे त्या गावातले काही महत्त्वाचे लोक अजूनच संपर्कात आहेत ते.
हां. हम्म.
त्यांना मी सांगितलं की मी जसं येतो तुमच्या गावात भेट द्यायला, मी अमुक अमुक सांगलीला जाणार आहे किंवा कोल्हापूरला जाणार आहे आणि तुमच्या गावात येतो भेटायला एक, असं का म्हणे म्हटलं येतो.
जरा जाता येतो. हां.
मग त्या गावात जाणारा मी टाईम डेट दिली, हा तिथं हा गेलो.
म्हणजे लेखकाला घेऊन तुम्ही गावात गेले.
गेल्यानंतर काय त्यांचा ते माझ्या अपडेट येत होते, कुठपर्यंत आले, कराडपर्यंत आले, कुठपर्यंत आले, इथपर्यंत आले, कुठपर्यंत आले. गेलो गावामध्ये, गावाच्या आतमध्ये वेशीवर गेलो असेल जवळजवळ एक हजार एक लोक माझी वाट पाहत होते तिथे.
बापरे, किती प्रेम.
हां, इतकं प्रेम. आणि मग पंचवीस वर्षानंतर जवळजवळ वीस पंचवीस महिला भरपूर होत्या, वीस म्हणजे महिला भगिनी त्या ताट ताट करून ओवाळणीचे ताटं घेऊन माझी आरती करायला तिथं तयार होत स्वागताला.
पंचवीस वर्षानंतर स्वागताला, ओवाळणीला. अरे बापरे. हा
त्याने साऱ्यांनी मला ओवाळलं त्या ठिकाणी.
हा.
आणि मग परत एकाच्या घरी जाऊन बसलो. मग प्रत्येक जण येऊन भेटायचा, साहेब अमुक साहेब तमुक, चहा प्यायला या, जेवायला या, अमुक.
चहा प्यायला चला, जेवाय चला.
मी एका ठिकाणी जेवण खावण केलं ज्यांना मी सांगितलं होतं, आणि तिथं बराच वेळ टाईम गेला.
हम्म.
तर लेखक म्हणायचे, साहेब ते आता झालं आपलं, त्याचं घर मला पाठव, त्याला भेटायचं, गब्बर सिंगला भेटायचं भेटायचं म्हण ठीक आहे म्हटलं जाऊया.
गब्बर सिंगला भेटायचे.
मग निघताना मग तिथून आलो तर तो मला जुना वाडा,
हम्म, गब्बर सिंगचा
हां तो जुना वाडा पडक्या भिंती वगैरे वगैरे झालेला तो मला दिसला. मी आठवलं, सालं आपण ह्याच दरवाजाला इथंच ठोकलं होतं, इथंच घरात घुसलो होतं आणि इथंच गब्बर पंचवीस वर्षापूर्वी ते मला परत सीन मला जागा झाला तो तो.
पंचवीस वर्षापूर्वी याच वाड्यात आले होते. हा, हा, हा.
आणि तिथून काही थोड्या अंतरावर एक वीस पंचवीस फुटावर अपोजिट साईडला त्याची जागा होती, तिथं मोठा बंगला बांधला त्याने, एकदम मोठा बंगला, आलिशान बंगला एकदम.
हा बरोबर आहे. पंचवीस वर्षानंतर काळ बदलला.
हां, मग गाडी तिथं बाजूला मी रोडवरच थांबवली आणि मग पोलीस होतेच आमचे ते स्थानिक पोलीस, म्हणलं यांची गब्बर सिंगची भेट घालून द्या.
हम्म.
मग त्या हां मी नाही गेलो.
तुम्ही नाही गेले?
मग गब्बर सिंग दाराच्या बाहेर आला त्या नवीन बंगल्याच्या, त्या त्या त्याला माहीत होतं साहेब गावातच आहेत म्हणून, तो होता घरी.
हा, होता का गब्बर सिंग? हा, पण म्हणजे तुम्ही तुमचं एवढं स्वागत चालू असताना हे करताना तो तिथं नाही आला.
मग नाही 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 तो तिथं मला दिसलाही नाही कुठं, काय चमकलाही नाही.
हा हा हा.
मग त्यांची भेट झाली, याला म्हटलं जा तुला काय विचारायचं होतं. हा गेला तिथे लेखक, थोडा वेळ थांबला, पण त्या माणसाला काय कंट्रोल होईना, माझी गाडी लांब होती तिथून, तिथपर्यंत आला तो, साहेब या ना, साहेब या ना, कमीत कमी तुमचे पाय माझ्या घराला लागू द्या, असं विनंती करा.
हम्म. हम्म.
परत त्याची बायको पण आली, त्याचा मुलगा पण आला, साहेब या, कसल्या परी या, कसल्या परी या, चहा घ्या नाही तर नका घेऊ, पण तुमचे पाय माझ्या घराला लागू द्या, सर्व सर्व.
बायका, मुलं, सुना.
मग गेलो. मग शेवटी एवढा आग्रह केला, म्हटलं आपल्याला तर काय ते आता सुधारलेलं आहे, काय प्रश्न आहे. तो गेलो बसलो.
बाहेरच एक त्याच्या याच्या जागेत. मग चहा पाणी झाला, इतर गोष्टी आल्या, मी आलो निघून. मग लेखकाला म्हटलं तुला काय बोलायचं अजून, तुला काय विचार करून. पण तो सुधारला, व्यवस्थित आहे, संसार व्यवस्थित झाला, मुलं शिकू उच्च शिक्षित झालेत, सर्व वेल टू do.
हां हां
तो म्हटलं गेला काळ गेला, पण आम्ही सुधारलो साहेब या घटनेमुळं. कदाचित मी वाईट मार्गाला लागलो असतो, त्याच्यातून मला मला कंट्रोल नसतं झालं तर.
तुमच्यामुळे सुधारले. त्याला आपल्याला कुणीच काय करू शकत नाही ही भावना दिल्याच्यानंतर तो आणखीन गुन्हे करत राहिला असता.
हां हां तो तो त्याने कबूल केलं साहेब, तुमच्यामुळं मी घडलो ना, आज जो आहे तो तुमच्यामुळं आहे.
क्या बात, क्या बात.
एवढं एवढं तो बोलला त्यावेळेला.
पण हे किती म्हणजे किती म्हणजे नुसतं गुन्हेगार संपवणं हे पोलिसांचा उद्देश नाही पाहिजे, गुन्हेगारी संपली पाहिजे.
अगदी.
बरोबर आहे. तुम्ही म्हणजे एकेकाळी ज्या गुन्हेगाराला जाऊन तुम्ही धाडकनी त्याच्याच घरात त्याच्याच बायका मुलांसमोर मारलत मारत अक्षरशः पोलीस स्टेशनला आणलं, त्याला आत टाकला आणि पंचवीस वर्षांनंतर तोच गुन्हेगार तुमच्या हातापाया पडून की माझ्या घरी फक्त तुम्ही चहा प्यायला या, उलट त्याला तुमच्याबद्दल प्रचंड राग पाहिजे, पण त्याला राग नाही येता तुमच्याबद्दल प्रेम आलं की बाबा या माणसामुळे मी सुधारलो.